तुम्ही सांगितले नाही, थोडंफार काही त्याच्यावर गुन्हे होते, ते माफ झाला, किरकोळ गुन्हा होता. आता जो समोरून उमेदवार अजून जाहीर झाला त्यामुळे तुम्ही त्याचं नाव घेणार नाही, पण जर तो व्यक्ती आला तर मी राज्याच्या मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना सांगतो की या माजी मंत्री बाळाभाऊनं हा प्रस्ताव तुमचा का नाकारला आणि ज्या उमेदवाराकरता नाकारला त्या उमेदवारावरचे गुन्हे सी आर नंबर चारशे दहा I P S तीन कलम नंबर तीनशे सात ऑब्लिक चौतीस, सी आर नंबर चारशे चार हजार काय शेहेचाळीसशे एकशे वीस काहीतरी आहे चार, आणि कलम काय त्याच्यावरती चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर ऑब्लिक चौतीस, तिसरा गुन्हा तीनशे सत्तावन्न ऑब्लिक चौतीस, चौथा गुन्हा तीनशे चोवीस ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक पाचशे सहा, पाचवा गुन्हा तीनशे दोन ऑब्लिक तीनशे सात ऑब्लिक एकशे वीस, पाचवा सहावा गुन्हा तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक चारशे बावन्न ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक पाचशे सहा. कुठला गुन्हा राहिला याच्यावरती यायचा? असल्या नमुन्यांकरता जर तुम्ही युती तोडत असाल, मुख्यमंत्र्यांचा जर तुम्ही आदेश धुडकावत असाल, तर मी आज सांगतो, अशा उमेदवाराकरता ही युती तोडत असाल तर मी इथल्या डीवायएसपी कुठे आहे का? डीवायएसपी आलेत का? डीवायएसपी, पीआय, एपीआय, लोणावळा शहरातल्या सगळ्या पोलीस विभागाला सांगून ठेवतो, माझ्या इलेक्शनच्या काळात तुम्ही काही गुन्हेगारांना पाठी घातलं, दमबाजी या शहरातल्या लोकांना झाली, मी प्रचारात होतो, मी आता मोकळा आहे. एका जरी व्यक्तीला कुठला त्रास झाला, मी रस्त्यावर उतरणार नाही, मी पोलीस स्टेशन बंद करीन, एवढं मात्र नक्की आहे.